ईश्वरपूरमध्ये अल्पवयीन बालिकेवरील अत्याचाराच्या निषेधार्थ कडकडीत बंद, आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. M S Marathi news network, Ishwarpur, प्रतिनिधी हरून नालबंद. दिनांक वीस. उरून ईश्वरपूर शहरात दोन दिवसांपूर्वी अल्पवयीन बालिकेवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ शहराच्या वतीने सर्वपक्षीय कडकडीत बंद पुकारण्यात आला. या बंदला ईश्वरपूर शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून नागरिक, व्यापारी व विविध संघटनांनी दुकाने बंद ठेवत तीव्र निषेध नोंदविला. शहरातील गांधी चौक येथे व्यापारी संघटनेच्या वतीने सर्वपक्षीय निषेध सभा घेण्यात आली. यावेळी वक्त्यांनी ही घटना ईश्वरपूरच्या इतिहासात प्रथमच घडल्याचे सांगत आरोपींवर कठोरातील कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. वाळवा तालुका परिसरातूनही आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी ठाम मागणी होत आहे. निषेधावेळी व्यापारी संघटनेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रशासनाने तत्काळ कठोर पावले उचलून पीडितेला न्याय द्यावा अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.